नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी पाणीपुरी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली पाणीपुरी ही तयार झाली. चला आपण लगेच पाणीपुरी रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पाणीपुरीसाठी लागणारं गोड पाणी कसं बनवायचं ते आज आपण बघूया. तर सर्वात आधी गॅसवरती कुकर हा गरम करून घ्यायचा. तुम्ही ही प्रोसेस कढईमध्ये करून घेतली तरी काही हरकत नाही, पण कुकरमध्ये केली तर अगदी लवकर ती अशी तयार होते. तर अगदी थोड्या वेळामध्ये 2 शिट्ट्या होऊन लगेचच आपली अगदी छान असं गोड पाणी हे तयार होतं. 1 कप मी इथं चिंचही घातली, त्यानंतर 1 कप किसून घेतलेला गूळ हा घातला आहे. किसून घातल्यामुळे आपला गूळ हा लवकर विरघळतो आणि त्यामुळे ते पाणी अगदी सहज लवकर तयार होतं. ज्यावेळेस आपण 1 कप चिंच घेतली त्यावेळेस 1 कप गूळ घातला पाहिजे असं काही नाही. आपली चिंच कितपत आंबट आहे त्यानुसार आपण गुळाचा वापर केला तरी काही हरकत नाही. बरेच वेळेस चिंच ही आंबटही असू शकते, म्हणून तिला जास्तीचा देखील गूळ लागू शकतो. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये 1 कप पाणी घातले मी. लगेच आपण मंद गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. आता मी कुकरचं झाकण हे लावून घेते आणि त्यानंतर आपण मंद आचेवरती 3 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. अगदी छान अशी आपली चिंच ही शिजून तयार राहते आणि अगदी कमी वेळेत अगदी परफेक्ट असं आपलं पाणी हे तयार होतं. तर तुम्ही बघू शकाल थोड्या वेळानंतर 3 शिट्ट्या घेऊन अगदी थोडा वेळ मी गार करून घेतले आणि अगदी छान अशी आपली चिंच ही शिजून आणि गूळ देखील अगदी परफेक्ट असं विरघळला आहे आणि अगदी छान असं आपलं गोड पाणी हे तयार झाले. त्याला मी व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर आपण जे काही पावभाजी बनवायचं मॅशर असतं त्याच्याने आता छान असं मॅश करून घेणार. जो काही चिंचेचा गर असेल तो पूर्णपणे पाण्यात निघून जाईल आणि त्यामुळे आपलं पाणी अगदी छान असं घट्ट हे तयार होईल. नक्की तुम्ही अशा पद्धतीने गोड पाणी तयार करून बघा. अगदी कमी वेळेत आणि अगदी झटपट असं कुकरमध्ये आपलं गोड पाणी पाणीपुरीचं पाणी हे अगदी छान असं तयार होते. अगदी छान असं आपलं परफेक्ट पाणी तयार झालं आहे. आता आपण ह्या पाण्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्यावेळेस आपण त्याला एका भांड्यामध्ये काढणार आहोत त्यावेळेस ते गाळून घेऊ. जी काही गुळामधली घाण असेल किंवा जे चिंचच्या आता आपल्या चिंचोक्या म्हणतो आपण त्या ज्या काही बिया असतील त्या पूर्णपणे निघून जातील, म्हणून आपण ह्या चिंचेच्या पाण्याला गाळून घ्यायचं. तर चाळणीच्या सहाय्याने आणि चमच्याने थोडं हलवत आपण असं पाणीही गाळून घ्यायचं. जसजसं चिंचेचं जे काही आपलं पाणी निघून जाईल आणि त्यानंतर जो काही गर असतो तो चमच्याच्या सहाय्याने असा प्रेस करून आपण तो गर देखील व्यवस्थित गाळून घ्यायचा. पुन्हा आणखी अशीच प्रोसेस आपण पुन्हा करून घेणार आहोत. जोवर पूर्णपणे आपलं साल हे असं क्लीन दिसत नाही तोवर आपण हे प्रोसेस करून घ्यायचं. फक्त 2 ते 3 वेळेस आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची असते. आता आपल्याला कुकरचं झाकण वगैरे लावून शिट्टी वगैरे करण्याची अजिबात गरज नाही. फक्त अगदी थोडंसं पाणी आपण टाकून घ्यायचं. अर्ध्या कपालाही कमी मी पाणी आता घातले. चाळणी देखील व्यवस्थित धुवून घेतली आणि लगेच गॅस चालू करून आता मंद गॅसवरती 2 मिनटं आपण याला शिजवून घेणार आहोत. फक्त तिला पाण्याला अगदी छान अशी उकळून घ्यायचं आणि त्यामुळे जो काही चिंचेचा फ्लेवर असेल तो पूर्णपणे आपल्या पाण्यामध्ये उतरून जाईल. तर 2 मिनिटांनंतर लगेच मी गॅस हा बंद करून देते आणि पुन्हा आणखी आपण मॅशरच्या सहाय्याने याला थोडं मॅश करून घेणार आहोत. फक्त 2 ते 3 वेळेस करून घ्यायचं, जोवर आपलं आंबट पाणी निघतं तोवर, आणि बाकीचं जे काही एक्स्ट्राची घाण आहे ते आपण फेकून देऊ शकतो किंवा आपल्याकडे जर तांबे पितळ्याची भांडे आपल्याला घासण्यासाठी आपण देखील तो गराचा वापर करून घेऊ शकतो. तर अगदी छान परफेक्ट आपलं मार्केटमध्ये जसं विकत मिळतं किंवा आपण ठेल्यावरती जशी पाणीपुरीचं गोड पाणी खातो अगदी तसं आपलं पाणी हे तयार झालं आहे. अगदी छान घट्टसर. जर तुमचं पाणी हे थोडंफार पातळ झालं असेल त्याला उकळून आपण घट्ट देखील करून घेऊ शकतो. तर त्यामध्ये लगेच मी 1 चमचा शेंदा मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा याच्यामध्ये जिरेपूड भाजून घेतलेली जिरेपूड घातली मी, विकत देखील ती अगदी सहज अशी मिळते. आता आपल्याकडे लहान मुलं आहे म्हणून मी याच्यामध्ये फक्त अगदी थोडीशी लाल तिखट घालते. जर आपण लहान मुलं नसतील थोडं जास्त तिखट घातलं तरी काही हरकत नाही. हे संपूर्ण मसाले आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी छान परफेक्ट आपलं पाणीपुरीचं गोड पाणी हे तयार आहे. आता आपण लगेच यासाठी लागणारं तिखट पाणी कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तिखट पाणी बनवण्यासाठी मी 2 ते 3 पाणी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली, 1 वाटी कोथिंबीर घेतली. त्यानंतर 1 वाटी कोथिंबीरसाठी लगेच अर्धा वाटी पुदिनाची पानं घेतली. आपण कमी जास्ती केलं पुदिना किंवा कोथिंबीर तरी काही हरकत नाही आणि समप्रमाणात घेतलं तरी काही हरकत नाही. फक्त हिरवी मिरची आपल्याला कितपत तिखट पाणी हवं आहे त्यानुसार आपण हिरव्या मिरचीचा वापर करायचा. लय 2 लसणाच्या पाकळ्या, त्याच्यापेक्षा जास्ती घालू नका जेणेकरून लसणाचा जास्ती वास येईल. अर्धा इंचचा एक आल्याचा तुकडा लय पाणी न घालता मी मिक्सरला याला बारीक फिरून घेतलंय. छान असं आपलं जाडसं वाटण तयार झालंय.
अगदी थोडंसं पाणी घालून पुन्हा मिक्सरला आपण याला बारीक फिरवून घेऊया. तर बघू शकाल अगदी बारीक असं मी याची पेस्ट तयार करून घेतली. अशी पेस्ट तयार केल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून याचं आता जास्तीचं पाणी तयार करून घेणार आहोत. तर कमीत कमी यामध्ये मी 3 एक ग्लास पाणी आता यात घालून घेणार आहे. आता आपल्याला कितपत थोडंफार पाणी हवं आहे, थोडं घट्टसरही राहिलं तरी काही हरकत नाही आणि अगदी जास्ती तिखट हवं असेल तर थोडं पाण्याचं प्रमाण कमी करून घेतलं तरी काही हरकत नाही. तर 2 ते 3 ग्लास पाणी घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता पुन्हा आपण काही मसाले घालणार आहोत. तर अगदी परफेक्ट पाणी तयार होण्यासाठी काही आपण मसाले घातल्यामुळे खूप छान असं हे चटपटीत असं आपलं तिखट पाणी पाणीपुरीचं तयार होतं. 1 चमचा काळं मीठ म्हणजे सेंधा मीठ आणि अगदी थोडंसं मी याच्यात आपलं साधं मीठ घालते, म्हणजे आपण मीठ आधी सेंधा मीठ घातलं आहे त्याचं आणि याचं खारटपणा अगदी परफेक्ट असं त्यामध्ये उतरतं. लगेच अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, भाजून घेतलेले जिरेपूड घाला, त्यामुळे खूप छान अशी चव यायला येते.
लगेच त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये, जेणेकरून मिठाचे आणि त्या मसाल्यांचे खडे अजिबात राहता कामा नये. अगदी छान असं आपलं पाणी हे तयार झालं आहे. जर आपल्याला याला साठवून ठेवायचं असेल म्हणजे स्टोअर करून ठेवायचं असेल तर जे आपण ट्रे असतो आपलं बर्फ तयार करायचं त्यामध्ये भरून आपण अगदी भरपूर दिवस सहज महिन्याभर याला स्टोअर करून घेऊ शकतो. त्यामध्ये मी अगदी थोडीशी खारट बुंदी घालून अगदी परफेक्ट असं आपलं तिखट पाणीपुरीचं पाणी अगदी छान असं तयार आहे. त्यानंतर लगेच जी का आपण बटाट्याची भाजी बनवतो सारण बनवण्यासाठी, त्यासाठी आपण मसाला तयार करून घेणार आहोत. एका वाटीमध्ये मी 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, आवडीनुसार लाल तिखट, अगदी थोडंसं काळं मीठ, अगदी थोडंसं याच्यामध्ये मी आपली काळी मिरी पावडर घातली आहे आणि अगदी थोडंसं चाट मसाला घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. अगदी परफेक्ट असं आपला चटपटीत असं भाजीवरचा मसाला हा तयार झाला आहे. जर तुम्ही बटाट्याची भाजीचं करत नसाल आणि ज्यावेळेस तुम्ही सुकी पाणीपुरी खाल त्यावेळेस हा मसाला टाकून नक्की तुम्ही सुकी पाणीपुरी खा, खूप छान अशी ती पाणीपुरी ही लागते. लय साईडला भाजी बनवण्यासाठी इथे मी सारण बनवण्यासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले, त्याचं साल काढून घेतले. लगेच हाताने आपण याला क्रश करून घेणार आहोत. जर हाताने करायचं नसेल, खिसणीने खिसून घेतलं नाही तर अगदी बारीक असे तुकडे तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. हाताने मी अगदी छान असं त्याला मॅश करून घेतले आणि आता यामध्ये आपल्याला काही न घालण्याची गरज आहे. आता फक्त आपण जो काही मसाला तयार करून घेतलाय तो चवीनुसार घालून घेणार आहोत. कितपत आपल्याला तिखट हवे आणि कितपत आपले व्यवस्थित खारसटपणा वगैरे व्यवस्थित आपल्या भाजीला चव येण्यापुरतं आपण यामध्ये मसाला घालून त्याला व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. परफेक्ट असं आपला आता पाणीपुरीचा मसाला देखील तयार झाला आहे आणि आता तिखट पाणीपुरी हे सॉरी तिखट पाणी गोड पाणी सगळं आपलं अगदी परफेक्ट असं तयार झालं आहे. आणि इथल्या साईडला मी डायरेक्ट रेडीमेड पाणीपुरी ही घेतली. मी नक्की आता लवकरच पाणीपुरीची देखील तुम्हाला म्हणजे पुरी कशी अगदी परफेक्ट घरी तयार करायची ती देखील लवकर दाखवण्याचा प्रयत्न करेल, रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मी पुरी अशा हाताच्या बोटाने व्यवस्थित आपण मध्यभागी त्याला ते फोडून घ्यायचे आणि त्यामध्ये सर्वात आधी जो काही आपण बटाट्याचा मसाला तयार करून घेतला आहे तो मसाला आवडीनुसार कमी जास्ती आपण घालून घेऊ शकतो. जर तुम्हाला बटाट्याचा मसाला आवडत नसेल आणि आपण चणेचा मसाला बनवतो ती देखील मी रेसिपी शेअर केली, नक्की तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या, तिथं जाऊन बघा, नक्की तुम्हाला तिथं देखील ती पाणीपुरीची रेसिपी मिळेल. तर त्यानंतर लय बारीक चिरून घेतलेला आपण यामध्ये कांदा हा घातलाय, लय कोथिंबीर आपण टाकून घेऊया. कांदा कोथिंबीर ज्यावेळेस आपण आता मी तुम्हाला व्हिडिओ बनवते म्हणून सगळं सेपरेट वेगवेगळं करून ठेवलं आहे. जर आपण फक्त बनवू त्यावेळेस संपूर्ण वस्तू एकत्र करून घेतल्या तरी काही हरकत नाही, म्हणजे प्रत्येक वस्तू आपल्याला अशाच पद्धतीने टाकण्याची अजिबात गरज नाही. कोथिंबीर नंतर लगेच मी त्यामध्ये आवडीनुसार आपल्याला कितपत तिखट गोड हवी त्यानुसार गोड पाणी हे घालून घ्यायचं, टाकून घ्यायचं. त्यानंतर लगेच आपण तिखट पाणी हे टाकून घेणार आहोत. आता मी अगदी परफेक्ट असं तिखट पाणी तयार केलं आहे, अजिबात जास्ती तिखटही नाही आणि जास्ती असं जास्तीत कमी तिखटही नाही, अगदी परफेक्ट असं आपलं पाणीपुरीचं लहान मुलं खाऊ शकतील असं पाणीही आपलं तयार झालं आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने पाणीपुरी बनवून बघा, अगदी छान अशी आपली पाणीपुरीही तयार होते. त्यानंतर त्यावरती मस्तपैकी आपण बारीक शेव बुंदीही घालून घेऊया. परफेक्ट जशी आपण बाहेर ठेल्यावरती पाणीपुरी खातो अगदी तशीच आपली चटपटीत आंबट गोड तिखट अशी आपली पाणीपुरीही तयार झाली. कमी वेळेत कमी साहित्य आणि अगदी छान परफेक्ट मुलांसाठी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक.